पाच दिवसांच्या कीर्तन महोत्सवाला रत्नागिरीत प्रारंभ. कीर्तनसंध्या परिवारातर्फे रत्नागिरीत आयोजित केलेल्या पाच दिवसांच्या चौदाव्या कीर्तन महोत्सवाला आज थाटात प्रारंभ झाला. राष्ट्रीय कीर्तनकार विद्यावाचस्पती चारुदत्त गोविंदस्वामी आफळे, रत्नागिरीच्या अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, मुख्य प्रायोजक पितांबरी उद्योग समूहाचे राहुल प्रभुदेसाई, देसाई उद्योग समूहाचे जयंतराव देसाई, फिनोलेक्स उद्योग समूहाचे वरिष्ठ अधिकारी सागर चिवटे, वल्लभ कॅटरर्सचे रुपेश देवस्थळी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून महोत्सवाचे उद्घाटन झाले. कीर्तनसंध्या परिवारातर्फे अवधूत जोशी यांनी बुवांचे स्वागत केले. यावर्षी महाभारत या विषयावर चारुदत्त बुवा आफळे निरूपण करणार आहेत. बुवांना तबला साथ केदार लिंगायत, ऑर्गन साथ चैतन्य पटवर्धन, व्हायोलिन साथ उदय गोखले, पखवाज साथ प्रथमेश तारळकर, ॲबल्टन साथ अमेय किल्लेकर, साईड रिदम शार्दूल मोरे करणार आहेत.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. वा, जय जय राम कृष्ण. पावन सीता राघव राजा राम पावन सीता रघुपती राघव राजा राम पतित पावन सीता. राज रामचंद्र महाराज की जय. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. भारत माता. खंडाच्या शक्तीप्रमाणे त्यातल्या त्यातल्या प्रसंगांकडे पाहायला पाहिजे. आजची फुटपट्टी वापरून त्या प्रसंगाकडे पाहता येणार नाही. अर्थात हा सगळ्याच धर्मग्रंथांचा विषय आहे, रामायण असो नाही तर महाभारत असो. नाही तर रामायणातली ही कथा की यज्ञामध्ये साक्षात अग्निनारायण प्रगट झाले, दशरथा घे हे पायसदान. असं कुठं अग्नी काय प्रगट होत असतोय? मग साक्षात अग्नीनं प्रगट होऊन ते पात्र दिला असेल तर केवढा चटका बसला पाहिजे दशरथ. असले काहीही गलिच्छ प्रश्न डोक्यात घ्यायचे नाहीत यावेळेला. रामायणाच्या कालखंडामधली सगळ्यांची एकूण आध्यात्मिक पातळी पाहता पंचमहाभूतांमधलं एखादं महाभूत अशा तऱ्हेनं स्वतः मानव देह धारण करून समोर येऊन उभं राहणं, त्याच्याशी तुम्हाला संवाद करता येणं, ही त्या काळातल्या ऋषी मुनी तपस्वी आणि तपस्वी असलेल्या राजांची सुद्धा योग्यता आहे, हे लक्षात घेऊन पुढे जायचं.
आवडे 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 हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर हो, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.